रानात जाऊन आलो, लय पाऊस झाला, पायच ठेवा ना वावरामध्ये. आता आहे ना सोयाबीन पेरावं लागेल, रानात तयार करून घेतो. चल शांतीला सांगावं लागेल, बी आणायला जावं लागेल ते शिन्नारला, परत बी मिळते नाही. ते काय का सोनबाई, सोनबाई शांती, ए शांती, आईला हे कुठं गेली काय माहिती का? आरती टीव्ही पाहत बस. ए शांती, अरे तू काय काय ते काय तिकडे?
काय हो? हा?
अरे ये सोनबाईला काय होऊ राहील पाहिजे? हा
बया सुनबाई, अहो या करंटीला कोरड्या उलट्या हो राहिल्या का काय?
हा कोरड्या
कुठे गेली होती का शेण खायला?
कुठे गेले मी?
हा, कोरड्या उलट्या का म्हणून करू राहिली? हा
ते यायला का उघड आहे?
बया, कसा तमाशा झाला ग. कुठं ग गेली होती ग ही शेण खायला?
हं?
इकडं वय, इकडं वय. काय हा?
अरे करू दे रे उलट्या तिला, का कुठं घालते तिला?
अहो दोन महिने लग्नाला झाले, पोर कामावर गेले, लगेच तिसऱ्या दिवशी हळद उतरले हो, आणि हिला कोरड्या उलट्या का म्हणून होऊ राहिल्या? हा, कुठं काय करंट वाणाचे कुठून आणले हे?
मी कुठं नाही गेले, काय नाही केलं.
काही नाही केलं म्हणजे उलट्या का होऊ राहिल्या तुला?
आता होत आहे त्याला मी काय करू?
होत्या म्हणजे उलट्या का अशाच होत्या का? तुम्हाला कळत काही?
मला नाही कळत यातलं काही.
अहो तिला दिवस गेले दिवस, मग उलट्या उलट्या दिवस गेल्याच होत्या.
जीवाय यो बाबू
इडा आपलं पोर कामाला आहे, हळद उतरली तसं तिकडं गेलंय तिसऱ्या दिवशी. हा, आणि ही ही करंटी इकडं तिकडं शान खाऊन आली.
सोनबाई पटला की
काय बाई फसलो आपण हो, लग्न करून घेतलं. हा, लग्नाच्या टायमाला तर बापन आई तर लई गोड गोड बोलत होती बाई.
अवघड केलं आता लय.
हा, ही अशी होती अवदासा म्हणूनच गळ्यात घालून दिली काय आपल्या.
हा मग काय?
हा,
तुम्ही काही पण नका बोलू, आम्ही खानदानी माणसं आहेत, आम्ही काय असे तसे नाही आहेत. तुम्ही काही पण नका बोलू.
अरे बा का तरी म्हणजे झाला कस काय तुला? हा
कस काय झालं?
तुमच्या लेत काय मधून मधून काही येत नाही काय घरी?
मधून म्हणजे तो लग्नाला काय दहा वर्ष झाले काय ग? हा, दोन महिने लग्नाला झाले, तिसरा महिना चालू झाला आताशी.
मग तो काय काय येताना काय टाइम निघाल का काय?
हा,
हा चला
दोन महिन्यामध्ये लगेच तुला उलट्या व्हायला कश काय लागल्या? हा
होऊ शकते असं थोडी राहत.
ते यो बाबू,
भया, काय तमाशा झाला हो. हा, तरी म्हणले हिच्या आई बापांनी लग्नाची एवढी घाय का केली?
अगं शांती, अरे पण तू लक्ष ठेवायचं ना शांती.
हा, काय लक्ष ठेवायचं म्हणजे काय? मी तिच्या पोटात शिरून पाहिलं काय? हा, हिला दिवस जायला का हिच्या पोटात पोर आहे म्हणून?
आता जर पोराला जर माहीत झालं तर पोर काय करील जीवाचं?
बया मा लेकरू हळद उतारली तसं गेलं हो, त्याला जर कळालं तर.
हा
हा, मध्ये मध्ये काय रविवारी काही येत नाही का ते?
हा, रविवारी येता कोणचा आला का? दोन महिने झाले तसे, एक दिवस आला उभ्या उभ्या लगेच गेला. त्याच्या माग काम आहे तो सारखा असा रिकाम टावळा नाही, रिकाम टावळा नाही.
आणू नका आता बरं, आणू नको.
हा, हॅलो नको मग काय तिची काय पूजा करते का?
थांब थांब थांब.
हा, अहो
मामा सांगा बरं का आत्याला.
काय त्याला सांगते तुला पटायला पाहिजे
आता आता झालंय हे जर बाहेर आपल्या भाऊ बांधांना कळालं तर काय म्हणतील?
म्हणूनच म्हणतोय लय गागाट करू नका.
हा म्हणशील आत्ता लगीन झालं सुनाला लगेच दिवस गेले काय?
मी काय सांगतो थोडं हळू बोला, लोकांना ऐकू नका करू, आपली इज्जत ना नका जगाला दाखवू.
हळू काय बोला आता आले होते पुढेच येणार आहे का मागे जाणार आहे का?
अरे त्याला काहीतरी मार्ग निघ, थोडी थांब ती.
हा मार्ग निघल म्हणे.
बोलू आपण डॉक्टरला बोलू, आपल्या पोराला बोलू. हा
तरी म्हणले तिच्या ती नकट्या नाकाची आई कसा तिचा एवढी घाई चालली होती लग्नाची, घ्या लवकर उरकून घ्या लवकर उरकून. हा
तुम्ही माझ्या आईबद्दल काही बोलू नका बर का. तुम्हाला मी मागच्या वेळेस सांगेले, सगळं बोलायचं, माझ्या आईबद्दल नाही बोलायचं.
शांती शांती जाऊ, तू चूक याच्यात.
काय माय काय चुक आले का शांती हो लगेच आले शांती.
तो ऐक मी सांगतो ऐक, तो आज सोनाला तू तो जवळ घेऊन झोपत होती ना?
हा मग मग तिच्या कशी काय दिवसभर बसले का मी?
हा तो हिला जवळ झोपून घेतो. हा दिवसभर नाही, रात्रीचं रात्रीचं तो आहे तो उलट बारा दोन महिने बाजूला केलं नाही, सुन बाय उलट ठेवायला लावलं तुला माहिती आहे का?
बाई मला तोंडात मला
बरोबर रात्रीचं बरोबर.
हा मग माझ्याजवळच होती ना ती,
मग कस काय झालं असं?
मग काय दिवसभर तिच्या माग फिरू काय मी?
अरे बे तो सुना करताना मी तो जवळ नाही थांबलो दोन महिने, मी बाहेर झोपायचो गोट्यात.
हा बरं झालं झोपत होत.
हा
हा तुम्ही गोठ्यात नाही, तुम्हाला आता घरावर झोपायला लावणार आहे.
आणि जे गाडायचं तेच गाडलं.
ग बसा पोराला फोन करा आता पहिलं.
हा नाही नाही जे गाडायचं तेच गाडवलं ना तो.
ते बाकीचं बडबड करायची वेळ आहे का आता ही? हा या करंटीने कुठं शान खाल्लं आम्हाला तोंड
अशी झोपत
मी कुठं शेणबिन काय खायला नाही, माझ्यावर असं आडवत लावू नका बळजबरी.
दाखवायला जागा नाही ठेवली. या बाय परत हात बीत करून बोलू नको पुढं पुढं चारा चारा.
मग मला असं काही बी
आणि तू
हा
बोलू नका तुम्ही.
ए सुन बाई गापचे एडा काय चाललंय तुला? काय तुला काय वाटत नाही का जीवाचं काही? हा
थांब ना मा पोराला येऊ दे ना, तो कसा कुच्चा मोडायला लाविते मी.
हा तुम्ही असं दोन तीन महिन्यातच असं करू
हा
आणि तो
राहिल्या.
या मा बाबाच्या आयुष्याचं वाटोळ केलं तो.
हा
हा अगं तू अशी अवदासा होती तर आम्हाला का नाही सांगितलं पहिलंच?
आणि तूही झोपता अशी आहे.
का फसावलं माय सोन्यासारख्या पोराला?
मी काय म्हणतोय मी काय म्हणतोय अगं तुझी झोप अशी आहे.
हा मी नाही रिकामी फसवायला.
हा कोणी येईल तरी कळणार नाही तुला अशी झोप आहे.
कशी
हा मला माहिती आहे ना,
बाय ते बाकीचं बोलू नका आता.
बाकीचं नाही बोलायचं.
फोन लावा पोराला, फोन लावा पहिलं.
येतो कारणामुळेच व्हायला येईल.
हा या या करंटीमुळे मा पोराला विष खायची पाळी आली.
करंटी करंटी म्हणू नका.
हा करंटी म्हणू नका म्हणे.
रात्रीची जागली असती, दिवसा झोपली असती, परवडली असती तू.
बाय काय करावं या मेल्याला?
हा बरोबर आहे ना?
अरे तो काय चाललं काय त्या पोराला बोलव ना इड.
हा हा पोराला बोलव
हा जर ते पोराला एक तोंडातून शब्द काढला आणि जर मा पोराच्या डोक्याला टेन्शन केलं ना बाई, तुम्हाला दोघांना मी हे करील मग.
पाच थांब.
हा
ए कुठे कामावर का रूम रे?
कामावर आहे.
तो फोन तरी नीट धरा, उलटा धरला.
अरे गप्पा आहे. हॅलो काम आहे का तू आता अर्जंट घरी ये बरं निघून.
हा बोला ना, कामावरच आहे, बोला. हा. नाही सोडणार आता.
नाही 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 सोड तरी चालेल, डायरेक्ट सोडून ये, घरी राहायला चालेल तू.
घरी काय अंडे द्यायचे का घरी येऊन?
हा काय नाही, अंडे दे- दे- घेता येईल, काही कोंबडे घेईल माही मी बाबा, आणि तुला अंडे खाऊ घालील. पण तू पाय पाहिला घरी ये. लवकर घरी ये. येतो तुझ्या बीपी वाढला,
हो ते पोर घाबरलं असं का सांगत
काय झालं आईला? काय झालं? काय झालं आईला?
अचानक बीपी वाढला, काय सांगतो, ये लवकर ये.
आलो मी लगेच.
हा लवकर जर तू बोल
आणि हॅलो, अरे बावड्या मी एकदम बरी आहे, थोडस ना जीव घाबरा झालाय, थोडा घाम येऊ राहिलाय.
आई काय झालं तुला? बरी नाही का तू?
तर मग तू
अरे बापरे.
हा
अगं मग मग दवाखान्यात जा ना, दवाखान्यात जा ना.
हा दवाखान्यात चालले.
येईल ना का आम्ही ना.
मी मी लगेच आलो, थांब. मी काम काम सोडून देतो आणि लगेच येतो मी.
हा ये ये ये.
हा.
बाई मा लेकरू खोटंचे नाटक या करंटीमुळे त्याच्याशी कधी खोटं नाही बोलले आयुष्यात, पण आता बोलायची पाळी आली.
किती खोटं बोला ते मामा सांगत आणि मग खोटं बोला ते तुम्ही, आणि काय सांगत आहे तुम्ही?
हा घाम आला म्हणलं तर मा लेकरू लगेच म्हणलं आई मी लगेच येतो धावत पळत. हा या अवदास आपल्या गळ्यामध्ये घातली.
तुम्हीच आहे.
हा कोरड्या उलट्या. हा दोन महिने झाले नाही लग्नाला अजून, लाज वाटली पाहिजे हिला. आणलं कोणाच्या कोणाचं वाढून आणि इडं महापोराच्या गळ्यात घातलं.
दिसतो राहिलं तुम्हाला? दिसलं का बाहेर?
दिसू राहिलं का म्हणजे उलट्या का होऊ राहिल्या?
दिसलं का?
हा वालट्या होऊ शकत्या, कस काय होऊ शकतं?
वांटे होऊ शकते माणसाला, ऍसिडिटी होऊ शकते, काही होऊ शकत.
कोरड्या उलट्या का होत्या माहितीये का तुला?
हा तुमच्या मनाने जोडी द्या काही बी.
हा
बाय माणसाला बाय माणसाला बरोबर माहिती राहते का
कस काय म्हणाले? हा
लय माणसांनी पण नाही तुमच्यामध्ये काही बी.
चाहते मा बायकोला बरोबर माहिती सांग सांग ना.
दिवस गेल्यावर कोरड्या उलट्या होत्या अशा नाही होती,
आहे का आता?
तुम्हाला झाले होते तुमच्या लेकाचे वेळेस?
झाल्या होते मला म्हणून तर मी म्हणून राहिले.
नाही तर तुझ्या आईला विचार होय का ग?
हा आणि काय ग एवढी टमाटमा बोलती? हा शेण खाऊन खाऊन शेण
मामा मामा सांगा ना.
काय आता बरोबर आहे ना ग?
खाऊन खाऊन टमाटामा बोलती.
जा
हा काय गप गप करू राहिले?
जा येईल पोर पाहते त्यांची
ते त्यांचे ते पोर म्हणजे महापोराच्या डोक्याला हिने टेन्शन केलंय.
टेन्शन आता आपल्या तिघायला झाले. हा मग आता काय करते?
एवढं आजी गाजी लग्न केलं, एवढं हे केलं ते केलं,
लय चूक झाली, लय मोठी चूक केली.
तिने गळ्यात घालून चव्हाणा धावाची पांढरी पाल.
तुमच्या पोरासारखे नाही काळा कोळसा
पण संध्याकाळी अं, स्वयंपाक पाणी झाल्यावर जेवला एक दीड तास कोणा तिकडे जात होती ना,
नाही म्हणत होते, बळजबरी दिलो गळ्यात.
आता तुम्ही ना फालतू प्रश्न मला विचारू नका, कुठं जात होती काय जात होती.
म्हणजे तुला लक्ष देतच नाही आलं बा.
हा मला लक्ष देता नाही आलं, तू काय करीत होता?
म्हणजे म्हणजे आता सुरबाई का पाहत राहू का?
हा नाही नाही तुमचं काम नाही का?
सुरबाई का पाहू का?
चालली ना सूनबाई.
मला काय बरं वाटतं ना, तुमची कटकट इकडं चालू द्या, मी झोपते थोडी.
हा झोप झोप, दोन महिने झाले तशी झोपाच काढून राहिली तू आणि मोठा पराक्रम गाजवला.
म्हणजे तू मला सांगते सुरबाई का लक्ष ठेवायला, मग तू काय करीत होती?
तुमचं काम नाही काही तर सूनबाई तू कुठं चालली काय चालली? हा का तुमचं काय अधिकार नाही का?
अगं सासरा कस काय तरी सुनबाईला? नाही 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 नाही, तिने घेतला असता भाव आरोप, मग म्या काय करायचं?
सासरा कसा काय विचारू? काय आरोप काय आरोप?
हा हा मग तू
हा सून आपली घराच्या बाहेर चालली, दोन शब्द विचारायला नको का? सूनबाई कुठं चालली, घरातलं काम आवरलं का?
हम्म
याच्यात काय आरोप होण्यासारखं?
तो काम आहे ते माहिती का? हा तू बस फात घाल घालून.
मग म्हणजे चुकी झाली का लगेच सगळी माव ढकलून द्यायची.
हम्म तो आवडत आहे सगळा, येऊ दे त्याला पोराला, पोराला येऊ दे ना.
येऊ दे ना, मी सांगते ना.
हम्म त्या पोरीची काय चूक आहे म्हणाल? हम्म
मामा कामाला मी गेले का ह्या करंट्यामुळे झाले म्हणून सगळं.
हम्म मायामुळे झालं ना.
हा
मी ठेवतो लक्ष परगारा दारा हो बाय हो.
झोपली पा कशी.
कामधंदे करायचे सोडून लगेच हिला उलट्या चालू झाल्या. झोपा काढी ती. येऊ दे ना आता, त्याला सगळं सांगून देते ना हिची चाळे.
अवघड झालं लय अवघड. अगं मी सकाळी रानात गेलो, पाऊस रात्री पाऊस झाला ना, म्हणलं रानात जाऊ.
काम करीत नाही, धंदा करीत नाही. दोन महिने झाले, नेलं का तिला वावरात तुम्ही? हा, नवीन आहे, नवीन आहे, चार दिवसाची नवीन नवरी.
आता नवीन आहे म्हटलं कुठं घेती. आता तिचा नवरा
एवढे दोन दोन चार चार महिने. हा, मा लगीन झालं तेव्हा तुम्ही हळद उतरली नाही तर मला घास कापायला लावला होता, आठवतं का तुम्हाला?
अरे मग आपण शेतकरी नवरा केलता असं नाही ना.
हा, शेण काढायला लावलं होतं.
हा आणि ते तिनं नोकरीवाला करेल ना ग, त्याच्यामुळं.
हा, नोकरीवाला करेले.
हम्म.
नोकरीवाला असला म्हणून काय झालं?
पण आता आहे ना सोयाबीन पेरून देऊ. हा सोयाबीन
पुढं काय आलं ते दिसताना आधी.
मरते तिकडे काय, मी काय करणार त्याला. हा तू पाय
मी काय करणार नाही, ते असं आलं का मग तोंड दाखवाय जागा राहणार नाही, तेव्हा कळल तुम्हाला. हा, मग लोक तुम्हाला म्हणती बाब्या काय रे तो ऐसून आला की तो महिना चालू आहे. लग्नाला तर आताशी चारच महिने झाले आणि पोर कस काय झालं, तवा तुला कळेल काय राहत ते.
आई काय झालं?
आलं पोर पाय आला.
बाबा आला ग मा बाबा.
अरे रडू का तर, अरे रडू का बरं तू?
गप
काय झालं तुला?
पर प्रवास कस काय झाला तो?
काय काहीच नाही झालं मला.
प्रवास
ऐक, तू घाबरू नको, मी एकदम
बॅक बॅक काढ, बॅक काढ, बॅक काढ त्याची.
काय झालं तुला?
खोटं नाटक पोराला सांगितलं बाबा, मला काहीच होईल नाही,
काच
हा
मी एकदम ठणठणीत आहे. ती अवदासा पाय, ती ही करंटी पाय तू पहिले, ही पांढरी पाल पाय, या बाई इकडं पाय, तिला काहीच होईल नाही, काही मरत नाही ती, तिच्यावर काय रोग नाही येत.
तिला काय झालं? तिला काय झालं का?
हा, तू तू शांत बस, काढ ती बॅग, बॅग काढ,
काय झालं तुला? काय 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 झालं तुला?
बॅक काढ, बोजा काढ ग पोराच्या पाठीवरून, पोर मोकळं करा आधी.
तुला सगळं सांगते मी, काढ.
काय झालं?
वांट होत आहे.
वांट्यावर राहिलं?
या बाई, तुला काय सांग.
काय खाण्यात आलं का तुला?
काय माहिती, काय माहिती, मळमळ पण होती आणि वरून हे आत्या मारताय मला.
हा काय झालं? का बरं मारते
अरे बाबा तुला काय माहित आता बाई.
तो बायकोला कोरड्या उलट्या चालू आहे, कोरड्या कोरड्या उलट्या.
हा
रडून जिरवी ती काय काम
कोरड्या उलट्या?
हा
नाही.
मग काय झालं? कोरड्या उलट्या झाल्या
तो आई बाई तिला दिवस गेले तिला.
कोणला? तिला?
हा
अरे तिला दिवस गेले दिवस, शेण खाल्लं या करंटीने कुठं
नाही नाही नाही.
ती बरा येत होती तुमचा भाऊ
तरी.
बदा बदा मारलं व, पाऊस कसा बदा बदा पडतो, अशा पडलं तुटून पडलं दोघं बी मावर.
पोरगा.
काय आभाव न करी ती.
मी काय म्हणतोय, मला एक सांग, तुला दिवस गेले का?
कस काय जातील?
मग मी तेच म्हणून राहिलो, कस काय जाते?
हे काही बी माझ्यावर आरोप लावताय,
अरे बाबा ते तुझ्या याला कबूल झाली ती म्हणा, तुमचा मूल येतो ते म्हणा रविवार पाहून सुट्टीच्या दिवशी.
एक रविवारी फक्त तू आला, ते बी उभ्या उभ्या आला, आला का परत असा?
नाही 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 नाही
मग हिला दिवस गेले कश काय, हिला उलट्या होती वाहू कशा काय राहिल्या?
दिवस जाणार. मी काय म्हणतो, नुसत्या उलट्या झाल्या म्हणजे काय दिवस गेले असं नाही. आपण डॉक्टरला बोलू.
बळजबरी आरोप लावून राहिले, दिवस गेले आणि तोंड काळं केलं.
हा तिला जर दिवस गेले असेल ना, तिला दिवस गेले असेल ना, तिला मा हाताने मी ढकलून दे ये रे.
ढकलून नाही भाऊ आई बापा का काय आपल्यावर आपल्याकडं नको येईल.
हा नाही तिकडे नेऊन घाल. हा पण आहे ना, तिला पहिले डॉक्टरला बोलून घेऊ.
डॉक्टरला बोलो तू पाय मा खरंच होईल, तिला शंभर टक्के दिवस जाणार.
तो कुसाळ डॉक्टर बरोबर,
हा
हम्म हा कोणता तरी बोलू एखादा.
कुसाळा कुसाळ हं कुसाळ डॉक्टर चांगले.
मोबाईल कुठे? मोबाईल द्या बरं.
डॉक्टरचा नंबर आहे.
गगाय शांती, तो मोबाईल दे ना त्याला, फोन करू दे ना. कुसाळ डॉक्टरला कर.
कुसळ्याचा पिठे घ्यायच्यात.
त्या बाय त्या बाय त्या बाय चोरून आंबे खाती पाय, त्या बाय आंब्या पायऱ्या तिला खाऊशी वाटत.
हा तेव्हा आंबट आंबट मागत तेव्हा काय तेव्हा
मला आवडतं, त्यांना माहितीये.
खाऊ द्या खाऊ द्या, खायला काय अडचण आहे, खाऊ द्या, काही खाऊ द्या.
तेव्हा पोरे असंच आपलं घे.
कळल कळल तुला कळल आता. आबा दुधाचं दूध आणि पाण्याचं पाणी होईल डॉक्टर आला.
हॅलो हॅलो, हा हो बाबूरावचा पोरगा बोलतोय.
हां, कोण आहे? हां, काय रो?
हो म्हणलं ते म- मंडळी जरा माझी जाम आजारी पडली आहे,
अच्छा, काय होते?
तिला उलट्या होऊ राहिल्या, कोरड्या उलट्या होऊ राहिल्या.
बरं.
तर आहे ना ते घरी लय भांडणं चालू आहे त्या उलट्यावरून, म्हणजे तिला दुखणं तिचं दुखणं राहिले एक साईडला आणि भांडणंच होऊ राहिले सगळे घरी.
बरं मग.
म्हाताऱ्याचा बीपी वाढला सांग.
हा ना, मग एका पायी सगळे नको कुटुंब आजारी पडायला आमचं.
म्हाताऱ्याचा परत लो झाला.
गेले मला नाही जायचं नाही कुठं.
तुम्ही ना लव- लवकर या ना साहेब.
बरं ठीक आहे, एक एक सलाईन लावून राहिलं लगेच चालू.
हा वरल्या माळ्यात या बरं का आमच्या.
बरं बरं.
अरे तो कुसाळा डॉक्टर असा आहे ना, एक साला घातला का दहा सांगतो.
गबसा फॅमिली डॉक्टर येतो आपला.
हा हा बरं तो तो आला ते मला नाही.
हा तो दिसाय तसा आहे, त्याचा गुण आहे.
आता वांट्या झाल्या म्हणजे लगेच काय लगेच काय दिवस गेले असं होतं कधी?
मी गायला का जातो, मला गायल्याशिवाय गुण येत नाही.
डॉक्टरकडे जेव्हा चेक करू आपण तेव्हा कन्फर्म होतं ना.
आता डॉक्टर येऊ राहिला ना.
तू आहे ना हे बघ, तिला पाच पोरं झाली, चार पोरी आणि बी पाच आहे बरं का.
एकटा. हा पाच.
हा तिला माहिती आहे, उराले डॉक्टर उराले.
कोण कुसाळ ना
हा तुला उलट हो राहिलं, मग एक हाती काय आला धाक मारायला?
सांगा, तोंड हातात नाही तर.
यांनी वांट
तोंड हातात आहे का तो आलं? एक हाती काय आला धाक मारायला?
अरे डॉक्टर आले, अरे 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 कुसाळ डॉक्टर आला, अरे कुसाळ डॉक्टर आला.
ये इकडं मला खाऊ दे.
साहेब ये ना.
आजारी कोण आहे तुमच्या घरात?
हा या या
हो का
आजारी कोण?
डॉक्टर या, ये ये पा सुन बाई ना
पेशंट झोपले, डॉक्टर चेक करतो.
कसं झोपायचं बा.
कसं सु- असं झोपायचं का उलट झोपायचं?
नाही तुमच्या याच्यावर आमचं काही नाही, तुम्हाला कसं तपास नाही, तुम्हाला तपासायला सोपं कसं नाही.
नाही नाही, काय नाही काय नाही. ए बाई, खाली बाय कर.
हा
वर तर नको गोळा करू.
डॉक्टर साहेब चांगलं तपासा, सकाळपासून त्या कोरड्या उलट्या हो राहिल्या. कारण तिने कुठं शान खायला गेली होती काय माहिती.
मी कुठं काय क्षण नाही काय.
हा मी एकदा कन्फर्म होऊ दे.
शांती आता मध्ये बोलूच नको ग, आपला कसं आहे फॅमिली ना.
अहो आपलं पोर गरीब आहे हो, एखाद्याने असं मुस्काट जोडलं असतं. हा
थांब थांब थांब, डॉक्टर बरोबर सांगा.
तोंड वास, तोंड मिटक, श्वास घे, डोळे उघड, खाली पाय, वर पाय.
लावा तिकडे सगळं तपास तिकडे.
तिला दुखतं?
नाही.
एवढं काय घाबरासारखं काय वाटत नाही मला.
म्हणजे
तिला आहे ना पोराचे ठोके बिके व्यवस्थित येतात.
हा
हा
काय
ठोके बिके व्यवस्थित आहे पोराचे.
कोणाचे? पोराचे
म्हणजे काय आहे? म्हणजे काय आहे नेमकं?
म्हणजे तिला म्हणजे तिला आहे ना तिसरा महिना चालू आहे.
कोण हिला?
हो.
हा
लग्नाला दोनच महिने झाले घे आता. हा
लग्नाला दोन महिने ना
आता हिची ना ट्रीटमेंट आपल्याकडे चालू करा.
हा हा
म्हणजे पोर आहे ना, पोराची वाढ कमी थोडी.
हा का?
काय बाई अवदासा, हा लय नाकान का कांदे सोलीत होती.
ए बाय बाय ए बाय ए, ती दोन दिवस हिच्या अंगाला झटू नका आता.
हा? डॉक्टर साहेब अहो दोन दिवस
तिला आहे ना आराम करायचा, आराम करायला.
डॉक्टर साहेब लग्नाला दोन महिने झाले तसं मा पोर कामावर जायले, कुठं शेण खाऊन आली काय माहिती.
काय हं? आमचं पोर अजून एकदा ते घरी नाही, तिच्याजवळ गेलं नाही मग तो काहीतरी आणा गेला काठी बिटी.
हा कुठे येतो त्याला बोलवा, त्याला बोलवा तो कुठं. हा हा काठी कारण तिने कुठं तोंड काळं केलं नाही आली आमच्या काळात घालायला.
अडीचशे रुपये फी झाली माझ्या तपासायची.
कायचे आलं होतं तुम्ही ते दवाखान्यात
हा ट्रीटमेंट आहे ना लवकर चालू करा.
हा
का पण चालू करावं लागेल?
तुम्ही तुम्ही ना
तिला काय रोग होणार नाही लवकर चालू.
अरे गर्भ वाढला पाहिजे ना.
तिसऱ्या महिन्यापासून तिसऱ्या महिन्यापासून ट्रीटमेंट लगेच चालू करा.
एक मिनिट एक मिनिट एक मिनिट, जा- जातो तुम्ही बाजूला.
काय
होय, ही बॅग घे, गेट आउट, निघ.
मी नाही जाणार तुम्हाला सोडून, मला नाही जायचं.
उठ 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 ही बॅग घे.
ऐका ना, तुमच्यामुळे झालंय सगळं.
कोणतं काय ये
त्याच्यामुळं काय झालं?
काय मुळे कस काय झालं?
दोन महिने लग्नाला झाले त्याच्यामुळं काय झालं?
काय मुळे कस काय झालं?
तुम्ही येत नव्हते का लग्नाच्या अगोदर?
अगं
कुठं कधी आलो?
पण
कधी आलो? थांब का आई, दोन मिनिटं बोलते मला. कधी आलो?
मग आपलं साखरपुडा झाल्यानंतर सारखे यायचे तुम्ही घरी.
तू ये तर तू बॅग घे निघ.
अरे पोराला आपलं काय केलं असं
नाही नाही नाही, काही संबंध नाही माझा, काही संबंध नाही माझा.
करायचंय साफ का?
नाही अहो ऐका मामा, खरंच शपथ घेऊन सांगते,
अहो दादा, शपथ नाही काही संबंध.
हागायला आलोय.
साखरपुडा झालं रे यायचे सारखे घरी.
अरे भाऊ तुमच्या मित्र मी अडीच हजार थांबू बसली.
हा
साखरपुडा झाल्यावर जात होता का तू?
तू धर हो उसळे, तुम्ही दोन मिनिट थांबा, अडीचशे तीनशे देईल तुम्हाला. दोन मिनिट थांबा. तू बाहेर निघ, तू निघ पहिले,
कुसळे तुम्ही
नाही
तू निघ, तू चल, तू चल,
विन पुडू केली बाबू काय केलंय?
मला मला नाही जायचं मामा.
आला तुझा हजार
चल, नकोय तुम्हाला, तुम्हाला नकोय, चल.
आहे कुसळे.
ही बॅग घे, चल निघ, चल चल निघ. काय बुडा येऊ नका परत, चमकू नका इकडं.
त्या डॉक्टरची फी द्या.
हा देतो.
चांगलं सोन्याचे दिवस उगावला तुम्हाला, सोन्याचे दिवस उगावला तुम्हाला.
हा अहो आमचा सोन्या तिकडे.
आपला काय बा दादा, तिला उचकून दिलं, आपला काही संबंध नाही.
हा हा
पोरगा झाल्यावर कळन ते
कधी डिनरची चर्चा करता
नेमकं कोणाचं आहे. पण हो मा मी काहीच केलेलं नाहीये.
नाही ना? तुला खात्री आहे बरं?
नाही नाही, शंभर टक्के
हा परत तिच्या आई बाप आपल्या आलं नाही पाहिजे हो.
अहो पोर काय खोटं सांगणार आहे का?
शंभर टक्के. तिच्या तर माझा संपर्क झाला नाही काय, तर कसं काय पोरग होईल?
तेच ना मग तिथं.
आणि आणि लग्न होऊन जर दोन महिने झाले, साखरपुडा होऊन जर साखरपुडा होऊन जर अं, दोन महिने आणि दहा दिवस झाले, ती तिसरा महिना लागला.
हा हा
डॉक्टर किती महिने झाले?
खरं सांग बरं का डॉक्टर, नाही तर आमच्यातले वाद मध्ये होतील.
सव्वा दोन महिने म्हणजे म्हणजे दोन महिने प- पंधरा दिवस झाले.
तीन महिने पंधरा दिवस आहे का?
हा.
आपण मग साखरपुड्यात हिची ओळख ना पाळख मावली कस काय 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 येईल?
तुम्हाला काय म्हणले होते मी, तिला दिवसच गेले म्हणून.
अरे पण जाऊ दे, पण आमची शांती माझी शांती ना बरोबर ओळखी ती.
मग तिला कोरड्या उलट्या होत होत्या.
हो हा, पण आता
अहो आई,
शांती तुला व्हायचं का पहिला पोराचं पोर
मी काय तो हो बाबूराव, बाबूराव
मग याच्या टायमाला नव्हत्या झाल्या का?
हा का?
हा मग
तुमची मीटिंग कवा चालल्या, मला कसं थांबणार त्या?
थांबव.
दोनशे रुपये द्या.
हो ते नाही बा, मोटरसायकल
हा बदले दोनशे
अहो
आणली.
फॅमिली आहे तुम्ही.
अहो मी लोकांची गाडी आणली मग माय.
बरं पाटा पन्नास पुट्टो.
अहो माय गाडी बँकेने ओढून नेली, मी लोकांची गाडी आणली, आता काय सांगा.
अहो पन्नास पुट्टो.
एटी एटीतल्या वारीच तर मग मा दवाखाना बसत चाललाय.
द्या दादा दोनशे त्यांना.
फोन पे चालेल तुमचे?
हा फोन पे चालू.
डॉक्टर तुमचं लय मोठं नाव आहे म्हणून आम्ही ना तुम्हाला बोलितो.
हा ए मारे बरे तो आयुष्यात माझ्या दोनशे
हा थोडंफार समजून घेत चला.
सत्त्याण्णव त्रेसष्ट काय पुढे नंबर काय?
जे त्या कोसळायला मारून.
बत्तीस तेरा बत्तीस तेरा.
हा बत्तीस तेरा.
हा किंवा केले पा दोनशे केले बरं का.
इकडं आमच्यावर काय प्रसंग वडवलाय
डॉक्टर खरंच आहे, खरंच सांग बरं का.
मग डॉक्टर खोटं डॉक्टर खोटं बोलणार आहे का?
तुम्हाला काय डॉक्टर काय खोटं सांगणार आहे का? हा
तेव्हा डॉक्टर आमच्या संसारात त्याच्यामुळं विष झालं,
बरोबर
वा वाद होऊ राहिली बरं का हो?
वाद झाले बरं का.
तो काही इलाज करता येईल का?
येईन ना.
काढायच माणूस
नाही काढ काय जण बंद.
हा का?
नाही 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 ते काढाय बिडायचं नाहीच.
आहे ना?
अहो दादा मग मी काय केलंच नाही तर झालं कसं काय? हे कोणाचं आणलं आणि मी काय ते सांभाळायचं का? पागल आहे का आपण?
अरे तरी तू तरी तू आईला म्हणायचो मी त्याच्याकरता दोन अडीच महिने मी गोट्यात झोपलो रे, तो आईला सोडून आणि तो बायको जाऊन झोपायला लावलं हिला.
हो मी चालू का?
ए चला जाऊ दे डॉक्टर या तुम्ही ना.
काय सांगतो मला मला उपवास. हं? आणि भलतच होऊन गेलं.
बरं आता काय करायचं पुढचं काय करायचं?
बाबा तुला काय करायचं ते कर, माझं डोकं चालना.
गेलं बस पोर आलं इकडे तिकडून टेन्शन मध्ये.
हा
मी काय म्हणतो ती मधल्या मामाची पाहिली असती ना मग
हा
तरी म्हणले तिच्या आईने एवढी घाई का केली लग्नात?
तिला फारकत देऊन टाकू.
हा
ते ते जाऊ दे मरू दे, ऐका बाई ते जाऊ दे, तो विषय दे सोडून. मला एक सांग, अं, मधल्या मामाची करायची का मग?
हं. नाही बाबा.
कोणत्या इटल्याची?
हा
अरे तो इटल्याला कुठं पटे तो दात पड्या तो का देतो पोर.
देईल ना याची फारकत देऊन टाकू.
हा का?
अहो पळून गेली ती बी, तिला बी डाग आहेच ना.
अरे मग पळून करेल करून आणतो का की लोक कोणला?
बरं थांबा मी विचारून पाहिजे मा मा भावाला.
आणि तू का बोलत त्याच्याशी सोयीची?
जाऊ द्या पण आता मग हिच्यापेक्षा काही कपटीनी सुंदर.
अहो पोरगी पोरगी काय दिसायला
अरे पण ती पळून नेली ना, ती नाही झाली.
मग जाऊ दे ना.
हा म्हणून श- शब्द टाकून पाहिल ना मग.
मग मी मी कोणता धुतला तांदूळ आहे
हा
हा बो असं नको काढायला बरं परत.
नाही काढायचं
इसल्या हाताने पाया दगड पाडू घेतील बरं.
जाऊ दे मरू दे, जे होईल ते होईल
हा
पोराच्या डोक्याला टेन्शन आलं टेन्शन.
बरं का. ती मला आवडायचीच पहिल्यापासून
हा
कोण?
ही मधल्या मामाची पोरगी.
ही बाबा ही सोयरी काय ना खरं तो बापामुळे झाली. हा तो बापाला ही पोर पटली होती, मी नाहीच म्हणत होते.
हा आपला काय संबंध नाही याच्यात.
हा एक वांगाड्या वाणाचं मी म्हणले नकोच, पण तो म्हणा नाही नाही राहू दे राहू दे, जोडा लय भारी दिसतोय. काय करता त्या जोड्याला? हा तिने पार तोंड काळं केलं आपलं.
अरे म्हणलं तर मग आपल्याला माहिती आहे का पुढं असं घडेल म्हणून, असं आहे ना.
हा पुढं असं घडल आणलं कोणाचं न कोणाचं पोट वाढून आणि चालली इड मा पोरा खाली झाकायला.
बरं मी काय म्हणतो, चला मग मी ना निघतो आता.
कुठं आता
थांबा आता.
मी जातो ना मामा काम पाहतो ना.
थांब, नको जाऊ कुठं.
या आंबा उतरवलाय, डाळ घालते मी, आंबा रस करते.
डाळ घाल नाही तर मटण आण त्याला वय.
आणि हा
नाही मला नाही जेवायचं आज, आज मला जेवायचं नाही.
ए अरे खाय, अरे तो आम्ही आम्ही दोघे खाऊ बाबा.
तुम्ही खा, मला नाही जेवायचं दादा.
त्याला काय जेवण गोड लागणार आहे
अहो मला नाही वाटलं, मला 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 इथं टेन्शन वाटायला, मी जातो मामा काम.
बरं तुला पैसे बिशे आहे का?
हा पैसे बिशे आहे
आणि जाय, काय टेन्शन नको घेऊ. आणि लय टेन्शन आलं असेल ना तर एखादी क्वार्टर मारून जाय.
काय?
आणि मग आता काय करणार रे?
नीट सांगा, नीट सांगा थोडं.
हा काही नाही काही नाही जाऊ दे.
क्वार्टर मारायचे आहेत.
आणि मग आता पुढे गेलो तो आम्ही पाहायला लागतो काय करतोय.
ए या याचं काय ऐकू नको तो बापाचं, काही नको पोरला गाणं
ए अगं आपण
मी चाललो कंपनीत, मग मला इथं जीव नाही लागणार.
वळण लावू
तो बरं आपल्यापासून गेलो तो काय करतो आपल्याला माहिती आहे का?
काही पैसे लागत आहे का तुम्हाला खर्च अर्जाला?
नको आम्हाला. हाय
आमच्या काय भाऊ तुलाच लागत असेल घेऊन जाय.
सांभाळून जा जाय बर का.
बरं चला.
आता फोन नको करू त्या पुरीला.
हा नाही करणार.
हा हा बरं ह्याच झाला मोकळा पोर आहे आपला.
काय मोकळा झाला, पोरला जेवण गोड लागा ना.
हम्म.
हा एवढं एवढं तोंड झालं त्याचं.
हा ना
आताच नवीन लग्न झालं त्याचे माझ्या हाजीचे दिवस आणि काय या काळ तोंडी अख्खं घरात घाणा करून टाकला. हा लय डोक्याला ताण झालं बाई. चला
तो मोबाईल घे घे ना तो.
मला असं वाटू राहिलं दहा गोदाड्या घेऊन झोपून घ्यावा.
चल घे आतरून टाकून घेऊन झोप चल.
हा.
मी दोन तिथं झोप बायला पण झोपेल चल चल बरोबर. त्याचं झालं वाटोळं. आपलं कुठं.